नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाने. शेतकरी मित्रांनो, खरं तर शेवंतीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना जे खत व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन करणं जमत नाही किंवा शेवंतीमध्ये मानव असा फुटवा आहे, फुटवा निघत नाही. शेतकरी मित्रांनो, ह्या माझ्या मागं तुम्ही प्लॉट पाहता, ह्या प्लॉटमध्ये या शेतकऱ्याने सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला होता. तर सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर त्यांना रिझल्ट कसे आले, फुटव्यांची संख्या मेंटेन कशी झाली, जे स्पा ही फांद्यांची संख्या आहे, फांद्यांची संख्या कशी भेटली किंवा जी क्वालिटी प्लॉटची क्वालिटी कशी, आपण डायरेक्ट शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी विशाल दिनकर कामथे, राहणार रेसे.
मला सांगा, शेवंतीची लागवड तुम्ही कधी केली होती?
एप्रिलच्या या पहिल्या आठवड्यात शेवंतीची लागवड केली आपण.
बरं, आता ही शेवंतीची व्हरायटी, शेवंतीची व्हरायटी कोणती आहे?
हे कबूतर जात म्हणून आहे, व्हरायटी.
कबूतर आहे. बरं, आता लागवड केल्यापासून जे व्यवस्थापन आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं शेतकरी मित्रांनो, करपा व्यवस्थापन किंवा तुमचं रोगकीड व्यवस्थापन व्यवस्थित जमत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की शेवंतीमध्ये तीन तीन चार चार महिने झाले फुटे व्यवस्थित निघत नाही. मला सांगा, लागवड केल्यानंतर तुम्ही जी खतांचं व्यवस्थापन आहे, हे व्यवस्थापन यामध्ये कसं केलं?
हे खतांचं व्यवस्थापन आपण अगोदर बुरशीनाशक डोस सोडले होते ड्रीपमधून.
बर
त्यानंतर सदाबहार किटचं दोन वेळा किट सोडले आपण दोनदा, पण त्याचा रिझल्ट एवढा म्हणजे लय, आता तुम्ही तर पाहताय फोटो वगैरे संख्या कशी काय आहे.
बर बरं, आता सदाबहार जी फ्लावर स्पेशल किट आहे, हे पहिल्यांदा कधी वापरलं होतं आणि किती वेळेस या प्लॉटमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला गेला?
ह्या पहिल्यांदा मी स्टार्टिंगला गुलाबामध्ये वापरलं होतं, नंतर भाग्यश्री लावलेली होती मी, भाग्यश्रीमध्ये पण वापरले होतं, आणि मग नंतर ह्याच्यामध्ये पण मला त्याचा रिझल्ट शंभर टक्के चांगला आला, म्हणून मग मी प्रत्येक प्लॉटमध्ये वापरतोय.
बर. बर बर, आता तुम्ही सांगता शेतकरी मित्रांनो, हा ही जी शेवंती आहे, या शेवंतीला कबूतर म्हणतात, काही काही भागामध्ये कलकत्ता व्हाईट म्हणून सुद्धा संबोधलं जातं, तर काही भागामध्ये कल्पतरू म्हणतात. तर या कलकत्ता व्हाईट शेवंतीमध्ये जे तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरलं होतं, तर सदाबहार फ्लावर स्पेशल किट पहिल्यांदा कधी वापरलं होतं यामध्ये?
ह्यामध्ये पहिल्यांदा लागवड केल्यानंतर पंधरा दिवसांनी वापरलं होतं मी,
हां, पहिल्या पंधरा दिवसांनी. आणि नंतर कधी वापरलं?
नंतर साधारण एक महिन्याने वापरलं.
बरं, दोन वेळेस यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला. त्यांना सदाबहार फ्लावर स्पेशल किटची तुम्ही सांगता की पहिल्यांदा एकदा आळवणी केली होती आणि नंतर एकदा महिन्याने वापरलं होतं.
हो,
सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर ऑदर काही तुम्ही यामध्ये खतं वापरली का?
नाही, ओदर खतं वापरावंच लागतील. बारा एकसष्ट असेल, मायक्रोन्युट्रंट असेल, अकरा एकोणचाळीस अकरा असेल, हे सब म्हणजे खतं तर वापरावंच लागतात ना.
बरं, हां हां. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की बरेच शेतकरी काय करतात, शेतकऱ्यांचा प्रश्न होतो की बाबा सदाबहार वापरल्यानंतर अदर खतं वापरावं लागतात का? पण काय होतं की सदाबहार तुम्हाला फक्त फुटवे काढण्याचं काम करतं, पण त्याला फुटे चांगले वर आणण्यासाठी तुम्हाला खतं द्यावी लागतात. मला सांगा, प्लॉटमध्ये जी फुट्यांची संख्या आहे, फुट्यांची संख्या चांगली आहे, वाढ चांगली आहे, तुम्ही सदाबहार किट वापरल्या वापरण्यापूर्वी आणि वापरल्यानंतर अं, तुम्हाला जी प्लॉटमध्ये प्लॉटमध्ये बदल काय दिसत आहेत?
नाही, बऱ्यापैकी बदल आहे. प्लॉट अगोदर मी ज्या सदाबहार किट सोडले, म्हणजे अगोदर तर मी गुलाबाला सोडले होते, पण त्यावेळेस फुटवा काहीच नव्हता.
हम्म. हम्म.
पण पंधरा दिवसानंतर एवढा म्हणजे फुटवा निघाला त्याच्यामुळे.
हम्म.
आणि ह्याच्यासुद्धा तुम्ही आता पाहू शकता, म्हणजे ऑर्डर प्रत्येक शेतकरी तर करत असतो, पण सदाबहार किट वापरल्याच्या नंतर एवढे फुटवे आहेत की जबर फुटवे आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
साधारण नव्वद टक्के रिझल्ट आहे त्याचा.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे मी त्याच्याबद्दल.
तुम्ही बाकीचे जे शेवंती उत्पादक शेतकरी त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्यासंदर्भात?
सदाबहार स्पेशल फ्लॉवर किट तर सध्या त्यांनी वापरावं, एकदा तरी वापरावं, पाहून बघावं, पण शंभर टक्के रिझल्ट भेटणार त्यांना.
हम्म.
मी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी सांगतो.
बर. आता सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्यास सांगतो की फुटवा चांगला मिळाला आहे, त्याचबरोबर अं, ज्या फांद्यांची संख्या असेल, अं, पानाची साईज असेल, लिप साईज इंडेक्स, त्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतोय?
पानाच्या साईजला सुद्धा मला म्हणजे फरक बदल वाटतोय. शिवाय चकाकी असेल किंवा परत अन्न म्हणजे पानाची ग्रोथ जर झाली चांगली तर मग अन्नद्रव्य वाढायला सुद्धा म्हणजे फरक पडणार ना झाडांना.
हम्म.
आणि फुटव्याची संख्या तर भरपूरच आहे.
बरं, सांगा, सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर तुम्हाला अं, जी अं, मुळीची वाढ आहे, ही वाढ किंवा थोडक्यात आपण पाहतो की तुम्ही आता जी बांधणी केल्यानंतर बांधणी केल्यानंतर खाली सुद्धा मुळ्या जाणवत होत्या, तर मुळीची वाढ यामध्ये कशी झालेली आहे?
मुळीची वाढ चांगल्या प्रमाणात, पांढऱ्या मुळीची वाढ चांगल्या प्रमाणात झालेली आहे.
बर.
आणि म्हणजे सदाबहार फ्लॉवर किट वापरल्याच्या नंतर म्हणजे बऱ्यापैकी पहिल्या बेडच्या साईडला मुळे येत नव्हत्या, पण आता म्हणजे आपण खुरपायला जरी लागलं काय लागलं तरी अशा म्हणजे बऱ्यापैकी पांढऱ्या मुळे निघतात, म्हणजे भरपूर संख्येत वाढ झाली पांढऱ्या मुळ्यांची.
बर. बर बर धन्यवाद.